या कार्यक्रमाचे उद्घाटक ते उशिरा आले, पण तरी सुद्धा श्री मधुकर कडू साहेब कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि त्यांचा या ठिकाणी आम्ही आमच्या पार्टीच्या वतीने त्यांचा सत्कार करत आहोत.
जरा कोरसचे माईक ऑन करा.
या ठिकाणी संगीताची साथ देताना बेंजो मास्टर सतीश साळवी तसेच ढोलकी वादक राम मोते, पॅड वादक स्वप्नील गुरव आणि ऑर्गन सुनील पवार, तसेच या ठिकाणी कोरस देताना माझे ज्येष्ठ चिरंजीव सागर माळी, तसेच सुहास चांदिवडे, तसेच संगीता पांचाळ यांचे मिस्टर समीर वलेकर आणि हे नाच मंडळ जे आहे स्वर तरंग कला मंच गणपतीपुळे या ठिकाणी खंडाळा रत्नागिरी या भागातून आलेलं आहे. त्यांची कला सादर त्यांनी केलेली आहे. ऐका. या. या. हा. इकडे. राहिलेली. छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए. माझं स्तवन प्रत्येक शाहीर आपापल्या परीने गातो स्तवन. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, मी पाहतो ही दुनिया तयाच्यामुळे, मी पाहतो ही दुनिया तयाच्यामुळे. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले.
ऐका, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, मीही पाहतो, मी पाहतो ही दुनिया तयाच्यामुळे रे. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले. आई बाबाच माझे हे पहिले गुरु, आई बाबाच माझे हे पहिले गुरु, त्यांच्यापासून झाले हे जीवन सुरू. अरे असतील जरी माझे, असतील जरी देव कोट्यावधी, माझे असतील जरी देव कोट्यावधी, वंदितो मी आधी तयांची सावली. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, मी पाहतो ही दुनिया तयाच्यामुळे, मी पाहतो ही दुनिया तयाच्यामुळे. चरणी माता चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या. बोल श्री गणपती गजानन, बोल तुरे गुरुवर तुकाराम शिंदे, अखंड ताडदेव घराण्याचा. छत्रपती शिवाजी बजरंग स्वर तरंग कलामंच रत्नागिरी वाले
की जय.
ऐका, स्तवन झालं, आता गण. अगदी थोडक्यात थोडक्यात गाईन, नंतर सुरुवात करीन. बाईनी गवळण गायली याचं उत्तर पण देईन आणि माझी गवळण तुम्हाला ऐकवीन. देवाधिदेवा श्री गजानना, कार्य सफल होईना तुझ्या विना. सूर मिळेना, शब्द जुळेना तुझ्या विना, सूर मिळेना, शब्द जुळेना तुझ्या विना, अरे झाडाचे ही पान हलेना तुझ्या विना. आता गणपती अगदी जवळ येऊन ठेपले, तर अशी ओढ लागली आहे प्रत्येकाला, कधी माझा बाप्पा येतोय. आणि तो एक सर्वसामान्य भक्त विचारतो देवाला, इतका उशीर का लागलाय? क्या करते थे साजना, तू हमसे दूर रह के. ओ भक्त म्हणजे तुमच्या आमच्यातला प्रत्येक जण काय बोलतो, तुम्ही सुद्धा काय बोलता? शिवतनया शिवतनया रे मोरया, शिवतनया रे मोरया, आतुर तुला बघाया, मी झालो आतुर तुला बघाया, भक्ताला या दर्शन द्याया, भक्ताला या दर्शन द्याया, येशील कधी रे गणराया, सांग ना येशील कधी रे गणराया, सांग ना येशील कधी रे गणराया. हे शिवतनया रे मोरया, आतुर तुला बघाया. हे शिवतनया रे मोरया, आतुर तुला बघाया. भक्ताला दर्शन द्याया. येशील कधी रे गणराया, सांग ना येशील कधी रे गणराया. तुझ्या दर्शनाची ओढ या मनाला, तुझ्या दर्शनाची ओढ या मनाला, तुझ्या विना बाप्पा सांगू मी कुणाला, तुझ्या विना बाप्पा सांगू मी कुणाला, तुझ्या विना बाप्पा भाद्रपदाच्या त्या चतुर्थी दिनाला, एवढा उशीर का तुझ्या आगमनाला, एवढा उशीर का तुझ्या आगमनाला, झालो आता बेचैन मी, कधी रे तुला पाहिन मी, वेळ नको घालवू तू वाया. येशील कधी रे गणराया, सांग ना येशील कधी रे गणराया. शिवतनया रे मोरया, आतुर तुला बघाया. शिवतनया रे मोरया, आतुर तुला बघाया. भक्ताला दर्शन द्याया. येशील कधी रे गणराया, येशील कधी.
हॅलो हॅलो, आपण गवळण ऐकली बाईची, लक्षात आहे का तुमच्या? राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार आहे मी. वा, बाईची लय तयारी आहे, जोरात तयारी आहे. पुन्हा बाई म्हणतात, काना मैदानात उतरत नाही, दम याच्या दांड्यात नाही. भुये भुये बाई दांड्यावाली, तुम्ही साथ द्या मला, साथ द्या. हा, बाईला माहिती आहे का कृष्णाला किती होत्या बायका? 16,108, पण दांडा एकच. ते माठ किती माठ, 16,108, दांडा एकच. काय बाबा, 16,108 गवळणीचे मी फोडल्यात माठ. अय बाई, अशी काय करते? ही राधा तेव्हाची नाही, तेव्हाची राधा असती ना अशी बोललीच नसती. ही हल्लीची राधा, हल्लीची राधा नटीवानी दिसते सेम. हल्लीची राधा नटीवानी दिसते सेम, हँडसम काना बघून धरते नेम. अरे एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय, हल्लीची राधा नटीवानी दिसते सेम.
पैसेवाला असेल तर करते प्रेम. अरे एकच गोष्टीचं वाईट वाटतं काय, लग्नाआधीच करते हनीमूनचा क्लेम. का ना 16,108 गवळणींचे मी फोडल्यात माठ. मग ज्यांचे ज्यांचे माठ फोडल्यात ना त्यातली अरे जवळ कुणी येतच नाही, त्यातली एक पण जवळ नाही. असे काय फोडल्यात ना माठ, मग जवळ कुणी येतच नाही. लक्ष द्या माझा मित्रमंडळ सगळे माझे भजनी मंडळ आहे तिथं. 16,108 गवळणींचे फोडल्यात माठ, मग त्यातली एक सुद्धा जवळ कुणी येतच नाही. का? दांडा लई डेंजर हाय, दांडा लई डेंजर आहे, जवळ कुणी येतच नाही, दांडा लई डेंजर हाय, जवळ कुणी येतच नाही, दांडा लई डेंजर हाय. अहो सांगू कशाला मी खोट, अहो सांगू कशाला मी खोट, मी हिचा पण फोडलाय माठ. राधा सांगू कशाला मी खोट, अहो हिचा पण फोडलाय माठ. तरी नाही नाही म्हणते ही बाय, तरी नाही नाही म्हणते ही बाय. ए बे बाय हे दांडा लई डेंजर हाय. अग नाही नाही म्हणतेस काय, दांडा लई डेंजर हाय. गे राधे भलतीच हुशारी धावतेस कशाला, राधे भलतीच हुशारी धावतेस कशाला, या कानाला शेंडी लावतेस कशाला, अगं एक नव्हे तर दोन दोन चेंडू चोळीत लपून ठेवतेस कशाला. नरनी ना ना नरनी ना ना जेव्हा फटे भेटल जावा मी गुन्ह्यात, तवा अटक कर की पुण्यात. चाल चाल माझी गवळण आता त्यांची बाईची झाली, गवळण झाली, आता माझी बाईची तयारी काय आहे? विटी दांडू खेळायला तयार आहे. ग विटीन दांडू खेळण्यासाठी, विटीन दांडू खेळण्यासाठी शोधलाय जोडीदार मनाचा. हिनं सोडलं, हिने शोधलाय. हल्ली सांगायला लागत नाही, ज्याचा त्याचा जोडीदार जो तो शोधतोय बरोबर. कुठं माठ आहे ना कुठं दांडा आहे सगळ्यांना माहीत झालंय. आजकालची पिढीच वेगळी झाली आता. हल्लीची राधा, मी बोललो ना, हल्लीची राधा नटीवन दिसते. बघितली किती लाली होती, किती होती. तसंच विटीन दांडू खेळण्यासाठी हिनं शोधलाय जोडीदार मनाचा. जसा मनात तिच्या मनात आहे तसा तिने शोधलाय. कोणाला शोधलाय बघा. विटीन दांडू खेळण्यासाठी शोधलाय जोडीदार मनाचा. हिला आवडे ना दुसरा कुणाचा, हिला आवडे ना, हिला नको हे दुसरा कुणाचा, हिला नको हे दुसरा कुणाचा, हिला नको हे दुसरा कुणाचा. दांडू दांडू हवाय फक्त कानाचा, हिला नको हे दुसरा कोणाचा. दांडू हवाय फक्त कानाचा, नको हे दुसरा कुणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा. या ठिकाणी माझे मित्र कलावंतांचे फॅन, कलावंतांचे फॅन आहेत, जीवलग मित्र या ठिकाणी माझे राम फडके यांचं नाव चुकून विसरलं. खरोखरच खूप सहकार्य करतात मला. अच्छा, मधुकर कडू साहेब यांच्याकडे सप्रेम भेट 500 रुपये, धन्यवाद. राम फडके, तुम्हाला आवड आहे आणि तुमच्याच गावात एक कार्यक्रम माझा होणार आहे या 27ला गणेश उत्सवानिमित्त. विरुद्ध गायिका तेजल पवार आहे. लक्ष द्या. खेळत असता त्या मैदानी मारतोय फटके मर्दावानी, मारतोय फटके मर्दावानी,
मारतोय फटके मर्दावानी.
खेळत असता त्या मैदानी मारतोय फटके रण मैदानी,
मारतोय फटके रणमैदानी, मारतोय फटके रणमैदानी.
मग अरे राधेला जसा पाहिजे तसा, राधेला राधेला जसा पाहिजे तसा खेळाडू भेटलाय गुणाचा, खेळाडू भेटलाय गुणाचा. ए हिला आवडे ना दुसरा कुणाचा, अगे नको हे दुसरा कुणाचा, हिला आवडे ना दुसरा कुणाचा. कोण? ससलखंड ग्रुप यांच्याकडे सप्लिमेंट 500 रुपये. धन्यवाद. रामपडे लक्ष द्या. आवडे ना दुसरा कुणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा, दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा.
तिला नकोय दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा. तिला नकोय दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा. ये चला.
हिच्या बरोबर खेळण्यासाठी, हिच्या बरोबर खेळण्यासाठी कित्येक जण ते, अरे वा, खरोखरच कलाकारांचा फॅन या कोलीपिंपर गावामध्ये 40 प्रोग्राम म्हणजे सतत 40 वर्ष कार्यक्रम ज्यांनी राबवले असे माझे मित्र राम फडके यांनी किती कलावंतांना आनंदी अनेक जिल्ह्यापासून सगळ्यांना मोठे मोठे त्यांनी चांगल्या चांगल्या चान्स त्यांनी दिलेले आहेत. असे राम फडके या ठिकाणी आले, मला मन माझं भरून आलं, कारण ज्या कार्यक्रमाला माझ्या कुठल्याही कार्यक्रमाला येतात, आज पण येतील का नाही येतील, पाऊस पडत होता पण आले, मानलं तुम्हाला, आभारी आहे. होय का? हिच्या बरोबर खेळण्यासाठी कित्येक जण ते लागलेच पाठी, कित्येक जण ते लागलेच पाठी.
कित्येक जण कित्येक जण ते लागले पाठ.
अरे आजच्या घडीला, अरे हिच्यावर डोळा, हे आजच्या घडीला हिच्यावर डोळा आहे त्या 17 जणांचा, डोळा आहे त्या 17 जणांचा, हिला नको आहे दुसरा कोणाचा, हिला आवडे ना दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा.
क्या बात है. तिला नकोय दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा. तिला नकोय दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा.
दुसरा कोणाचा.
हवाय फक्त तिला नकोय दुसरा कोणाचा, दांडू हवाय फक्त कानाचा. ये घे चल.
या या ठिकाणी माझे मित्र या ठिकाणी देवीचा पाडा या गावातून आलेले माझे मित्र कृष्णा गायकवाड तसे लवशेठ पाटील सप्रेम भेटली 500 रुपये, धन्यवाद. अजून मराठा सेवा संघ जिल्हा रायगड अध्यक्ष शिवश्री प्रकाश रामचंद्र चांदवड साहेब आपल्याकडं सुद्धा सप्रेम भेट आलेली आहे, आभारी आहोत. तसेच राष्ट्रीय ओबीसी महासंघ रायगड डिस्ट्रिक्ट प्रकाश चांदवड साहेब, हा दोन कार्ड आहेत त्यांचे, सप्रेम भेट आले. तसे आमचे प्रशांत बेकरे साहेबांनी सुद्धा बक्षीस दिलेले आहे, आभारी आहोत. आता एक प्रश्न पद टाकतो आणि एक सुंदरसं गीत गाईन, खरोखरच ते तुम्हाला सर्वांना आवडेल. प्रश्नपद बाई कसं आहे? प्रश्नपद म्हणजे गाणंच आहे. जरा शुद्धीत ये ना भानावर, ध्यान दे ना तू माझ्या गाण्यावर. दीपाली तुमच्यासाठी खास. जरा शुद्धीत ये ना भानावर, ध्यान दे ना तू माझ्या गाण्यावर, प्रश्नाचं दे उत्तर, माझ्या प्रश्नाचं दे उत्तर. कोणापासून तू ग, कोणापासून तू राहिलीस गरोदर ग, सांग ना खर खर. कोणापासून तू राहिलीस गरोदर ग, सांग ना खर खर.
तू राहिलीस गरोदर सांगना खरं खरं, कोणापासून तू राहिलीस गरोदर सांगना खरं खरं.
हो. सीलबंद होती तुझी तिजोरी, कोणापासून राहिली गरोदर? सीलबंद होती तुझी, अग सीलबंद होती तुझी तिजोरी, सांग कुणी ग उघडली पोरी, सांग कुणी ग उघडली पोरी,
सांग कुणी ग उघडली
ए दिवसा रात्री रामाच्या पारी, कोण्या समयी झाली ही चोरी,
कोण्या समयी झाली ही चोरी, कोण्या समयी झाली ही चोरी.
कोण होता दरोडेखोर, कोण होता दरोडेखोर, कोण होता दरोडेखोर. कोणापासून तू ए, कोणापासून तू राहिलीस गरोदर ग सांग ना खर खर, कोणापासून तू राहिलीस गरोदर ग सांग ना खर खर.
कोणापासून तू राहिलीस गरोदर सांग ना खरं, कोणापासून तू राहिलीस गरोदर सांग ना खरं.
या ठिकाणी पूर्ण गाणी का गात नाही, वेळ नाही, पुढची बारी पण बाईना गायची आहे, म्हणून यासाठी आता मला जे गाणं गायचं आहे ते खरोखरच मी रेकॉर्ड पण केलंय, तुम्हाला उद्या परवा यूट्यूबला ऐकायला मिळेल. सगळ्यांच्या स्वाभिमानाचा गोष्ट आहे, स्वाभिमानाची बाब आहे, सांगतो तुम्हाला. आज विमानतळाचं काम होत आलेलं आहे आणि आता काही दिवसांत त्याचं ओपनिंग होईल. आणि राव फडके लक्ष द्या, तुमची पण डिमांड आहे, सगळ्यांची डिमांड आहे का दिबा पाटलांचा आपले लाडके नेते, लोकनेते दिबा पाटील यांचं.